अय, कशाची तयारी चालू केली आ? कशाची? खोबरं खिसायला, काय काय करायला, काय नेमकं?
दोन नारळ फोडले, दोन नारळ फोडले.
कशाला फोडलेत पण?
मोदक करायला.
हा होय अगं, विसरलीच होती मी.
तू विसरून काय करायचं, माझ्या आहे ध्यानात.
सकाळ धरणं विसरली होती मी, माझ्या लक्षातच नाही आज.
म्हणून नारळ खिसून घ्यायला लागली आता.
किती फोडलं?
दोन फोडले ते.
दोन बाई. आणि बाहेर काय घातले मग?
कणस.
आहा, एक नंबर बघ, काय विषय नाही मग. तर बघा, मोदक करण्यासाठी मम्मीनं फोडलेला आहे दोन नारळ. तर आणखीन काय काय साहित्य लागतंय आपण ती पुढं बघतच राहावा तुम्ही आता.
बघतच राहावा तुम्ही. मी कशी मोदक करते ती.
बरं बरं. आणि आमच्या मम्मीनं मोदक केलेलं कसं वाटतं ते पण आम्हाला सांगा मग. हा. खोबरं खिसून झालेलं आहे इथं. इथं गुळ आहे. हे काय आहे? तूप दिसते.
तूप आहे, तूप तूप.
तुपच आहे.
चला, त्याच्यात तूप टाकून घेतलं बघा. आणि ही खोबरं पण आपण ह्याच्यात टाकून घेऊया.
ओके. दुसरं काय नाही टाकायचं, एवढंच?
आता गुळ टाकायचं त्याच्यात.
असं होय.
गुळ टाकायचा थोडासा. लय होईल एवढा गुळ पण.
गोड मोदक काय?
मग गोड काय तिखट असते ते का?
हम्म, हम्म.
चला, ह्याच्यात गुळ पण टाकून घेऊया. आता गुळ लय होईल बरं का एवढा. बस झालं.
गोड पाहिजे, जास्त गोड असल्या मोदक लय छान लागतात गं.
गोडच करायचं ते. छान असं परतून ह्याच्यात सारण बनवून घेऊया. आणि तर तवर तर जाऊन तू गव्हाचं पीठ मळून घे.
आता गव्हाचं पीठ कशाला?
मोदक कशाच करायचे ते मग?
गव्हाच्या पिठात असते ना गहू?
गव्हाच्या पिठात करायचं.
बर. हिरगळायला लागला गुळ.
विरघळायचं पाहिजे की.
आणि तर गाठी होऊन बसायला.
नाही तर इकडे विलायची बारीक केली, ती पण टाकून घेऊया आता ह्याच्यात.
कणीस खायचं का तुला?
नको मला.
कणीस भाजले आम्ही, नाही, कसले शिजवले शिजवले.
तर विलायची बारीक करून घेतली ती साखर टाकून, ती पण टाकून घेतली आता.
ओके.
तवर पीठ घे खाली, चल. वर हे तयार होतं या.
बरं बरं. इथं आपलं पीठ मळून झालेलं आहे. काय ही सारण करून झालेलं आहे. आणि ही काय करायला लागली आता?
मोदक करायचे ते या.
आणि ही काय करते मग असं?
मग मोदक कसं असते ते या.
ही नवीन पद्धत आहे मम्मीची आमच्या करायची.
असं भरून घ्यायचं त्यात मस्त असं जास्तीत जास्त भरून घ्यायचं म्हणजे छान होत्या तो मोदक, आहे का नाही?
हम्म.
म्हणजे छान होतात असं. मी एकदा करून बघू काय?
काय?
मोदक.
येईल का तुला करायला?
बघू की एकदा ट्राय करू की, नाही आलं तर राहिलं. हा.
तुला नाही यायचं करायला, बस.
एक करून बघतो, एक एक छान वाटेल मला. करून दे, मी करते. की झालेला आहे इकडं आपला एक.
आता एक बनवायला लागली अजून.
हम्म. आता एवढं मोदक तयार करून झाला आहे तो. आता थोडं राहिलेलं बाकीचं सगळं करून घेऊ आपण.
शी मोदकच आहे का?
हा, मोदकच आहे की.
होय. कुठल्या प्रकारचा आहे ती?
ती मोदकची आई आहे.
हम्म?
त्यामुळे एवढा मोठा केलाय.
असलं मोदक असते काय कुठं होय ग?
ए कार, पहिल्यांदाच केलाय बघा मोदक, तरी नावं ठेवायली ती. दरी.
म्हणून म्हणलं. हे मोदक आहे का?
हा.
इतका मोठा?
हा.
गणपतीत बसल का तोंडात?
बसू दे ना, बसू दे.
हा?
खायचं काम कर, बसू दे, राहू दे मला दे पण.
म्हणून म्हणलं.
छान वाटतोय ना मोठा? मला लय आवडतो मोठा.
मोठा खा तू, तूच खा.
हा, राहू दे, मी न खाते. बंट्या खातोय की, बंट्याला दे.
आम्ही मोदक करायला लागलो गव्हाच्या पिठाचं.
हा, मग माणसं कशा कशा करते ती?
कोण कोण तांदळाचं करतं, कोण मैद्याचे बनवतं.
मैद्याचं?
हम्म.
कसलं लागते तुझी?
छान लागतं ते.
बापरे, काय खरं नाही.
पण आपण बनवायला लागलो ह्याच.
गव्हाच्या पिठाचं.
हम्म.
छान लागते आता गव्हाच्या पिठाचं. मी पहिल्यापासून गव्हाच्या पिठाचंच खाते मोदक.
गव्हाच्या पिठाचं.
हम्म. जेव्हा जेव्हा करते तेव्हा तेव्हा तीच खाते ना मी.
आता याला शिजवून घेते आता.
ओ, आता तळायचं होतं की.
शिजवून घेते की.
नको.
का?
उहुं.
शिजवून चांगलं लागते तर ग.
मला नाही आवडत. आपलं तळच तळून छान लागते, तर शिजून बिजून तसलं काय करू नको. घ्या आता एवढं सगळं एवढं राहिले बघा, काय ह्याला म्हणते ते सारण. सारण एवढं राहिले. आता त्या सगळ्याचा आता मोदक तयार करून घेऊया. आपलं मोदक बनवून तयार झालेलं आहे. तर हा तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे.
तिकडं तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे मी. चला आता आपण मोदक तळून घेऊ. तुमच्या केलेला मोदक तळते ते.
हा, टाक टाक.
असा अशा प्रकारचा मोदक केलाय ते.
हा, असू दे कशाचा का प्रकारचा असा, छान झालंय पण एवढं महत्वाचं.
म्हणलं तळून काढू, हे उकडून काढू, तर उकडू दे नाही मला.
मला नाही आवडत उकडलेलं, असं गिळगिळीच लागतं, काहीतरीच लागतं ते.
आज आता ही बनवलं, परत दुसरं बनवूया अजून.
कशाचं?
वेगळ्या पद्धतीनं बनवायचं.
रव्याचं?
रव्याचं नाही, मग सांगते मी तुला परत.
मग? ज्वारीचं.
छान असं बनवायचं दुसरं परत अजून. हे तळून घेते आता.
मोदक असं नाही टाकत.
मग कसं टाकते ते?
वरनं टाकते मी.
म्हणजे?
मोदक ग तळाय टाकताना हाताने असं खालनं नाही टाकत नीट मी.
वरण म्हणजे?
मला टाकाय ना, मला भीती वाटते तेल पोळायची, पण वरनं फेकते मी मोदक.
शाने आहे मोठी.
मला तसंच येते तर मला खाली वाकून टाकायचं येत नाही तर.
चांगलं लागते तळलेलं मोदक.
छान लागते छान.
छान लागते ते, छान खुशीत लागते ते.
मावशीनं केलं, सगळ्यांनी मोदक केलं, आपणच राहिलोया, माहिती तुला.
आपण खायला केले ते मोदक.
मग आपण पण मग त्यांनी काय कराय कशाला घेतले ते मग?
त्यांनी गणपती बाप्पाला केले ते, आपल्यात काय गणपती बाप्पा आहे का?
हा, हे पण बरोबर आहे. एवढंच का टाकलं? आणखी टाकायचं नव्हतं का?
टाकते, थांबते.
पहिले हे तर भाजू दे म्हणा. आई ग, मला झोप आली.
तुझ्या तुझ्या तेवढा केलाय तेवढाच मोदक खायला जातो.
बर बर बर.
अ?
ह, मला जास्त मोदक नाही खाऊ वाटत. तेवढंच असावं पण थोडासा पण चांगला असावं खाण्यासारखं.
मग
नाहीतर मोदक खायचं म्हणल्यावर माझ्या जीवावर येतं काही काही वेळेस सुद्धा, माहिती का? त्याची चव कसली तरीच लागते. एकदा खाल्ला होता मोदक, काय ग त्याची कसला तरच लागत होता.
उकडलेला खाल्ला होतो. त्याच्यामुळे तसं लागला.
म्हणून मी उकडायचा मोदकच सोडून दिला खायचा.
त्यामुळं तळू दे नाही, हे उकडू दे नाही.
नको नको आपलं.
उकडलेला पण मोदक चांगले लागतात माहिती का?
काय माहिती कोणी बघितलं तर.
लाल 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 करायचं, लाल लाल हे जास्त.
आता काढते का त्याला?
थांब की जरा, भाजू दे की थोडंसं.
बर बर. हा हा हा, क्या स्वाद है भाई, क्या स्वाद है.
निमार्द खाऊन होय.
एकच खाल्ला ते पण पोळा लागला मला वाला.
चांगलं झालं का?
नाही, असं म्हणणार पण नाही मी. पुढचं ऐकून घेतो की म्हातारे तू. इतकं भारी झालं तर ना टेस्टी, तळ्यामुळे टेस्ट चव आली त्याला, माहिती का?
लय छान आहे.
खरंच तर. बघा, हे शेवटचं राहिलेलं होतं. मस्त असं आमचा मोदक तयार तयार झालेला आहे. हा काय
देवा, गरम जरा इथे.
लय डेंजर पोळ बाबा मला.
काय गरज होती का खायची लगेच गरम गरम लगेच?
मला काय माहिती इतकं पोळेल म्हणून. मी डायरेक्ट एक तोंडात टाकला. हाय हाय, काय सांगू नको.
चला आता मोदक बघा झाले ते करू नका.
हा.
तर ही काय झालंय, गुळाचा करपला नाही ग, ती गुळाचा खाली चिटकून बसतं.
करपला. हा, असं झालं ते झालं की करपल्यावर. असू दे असू दे, छान झालंय, छान झालंय.
चला बाजूला काढून घेते आता हे सगळं.
आमचं मोदक तयार झालेलं आहेत खाणे के लिए.
गॅस बंद केला की मी.
काय करायचं होतं?
ती राहिलेलं पीठ काय करायचं आता?
पुरी करायची त्याची छोटीशी. बघा या मोदक खायला मस्त असं मोदक
ती सव्वा तर कर की.
कुठं आपलं मोदक बनून तयार रेडी झालेलं आहे. इथं सगळी वाट बघत बसली होती मोदक कधी तयार होते ते. म्हटलं पटदिशी आपण खाऊन घ्यावं एखादा. इकडे पप्पा पण बसले ते मोदक खायला.
थोडं राहिलं बघा की एखादा खाऊन तरी आहो.
खातो मी.
खावा की मग.
आणि हे मस्तपैकी
बाजारातलं भजी.
हा, बाजारातलं भजी.
बाजारातलं बटाटा भजी.
माझ्या आवडीचं.
आवडीचं बायकोमुळं आणावं लागतात मला.
नाहीतर काय खरं नाही.
असलं एखादं चवीला खातो म्हणजे रोस्टी ना, रोस्टी
हा. त्यामुळं आणावं लागतंय.
म्हणून आणावं लागते.
भजी चांगलं लागते तो खायला.
हा.
जी बघा की मग एखादा
तर खाऊन बघा मोदक मग जाऊ द्या.
ते नंतर शेवटला.
शेवटला शेवटला.
तर चला, आमची मोदकची रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट मध्ये सांगा.
सांगा.
आणि कुणा कुणाला गव्हाचं मोदक आवडते, गव्हाच्या पिठाचं, ते पण
हा, ती पण सांगा.
चला
बाय बाय.